लक्ष्मीनिवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता लक्ष्मीला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की कंपनीतले माणसं अशा कोणत्या पुराव्याच्या जोरावर सांगत आहेत की श्रीनिवास दोषी आहे आणि त्यानेच कंपनीमध्ये दहा लाखांचा फ्रॉड केलेला आहे. त्यासाठी लक्ष्मी सिद्धूला घेऊन ऑफिसमध्ये भेटायला जाते, पण ऑफिसचा मॅनेजर तिला काहीही व्यवस्थित उत्तर देत नाही. त्यानंतर लक्ष्मी तिथे चॅलेंज देऊन येते की मी माझ्या नवऱ्याला निर्दोष सिद्ध करून दाखवणारच आहे, कारण माझ्या नवऱ्याने कोणताही असा गुन्हा केलेला नाही. त्यानंतर आल्यावर सिद्धू लक्ष्मीला म्हणतो की आपण कंपनीत जाऊया आणि तिथेच आपण काकांच्या निर्दोषचा पुरावा शोधूया. त्यानंतर ठरल्याप्रमाणे लक्ष्मी, भावना आणि सिद्धू रात्रीचं त्या श्रीनिवासच्या कंपनीमध्ये शोधाशोध करायला गुपचूप जातात. हा सर्व प्लॅन सिद्धूचा असतो. त्यानंतर सिद्धू तिथे गेल्यावर सर्व फाईल्स चेक करतो, सगळ्या फाईल शोधतो, सगळी कागदपत्र शोधतो, पण त्याला काहीही पुरावा सापडत नाही. त्यानंतर भावना म्हणते की आई, मी म्हटलं होतं ह्यांच्यावर विश्वास ठेवू नको, तर ह्यांनी आपल्याला अडकवलेलं आहे. त्यानंतर सिद्धू म्हणतो की अहो, मी तुमच्या वडिलांना निर्दोष सिद्ध करण्यासाठीच सगळं फाईल शोधत आहे आणि तुम्ही माझ्यावरच काय ओरडताय. थोड्यात तिथे पोलीस वॉचमन आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मग सिद्धू भावनाचं तोंड दाबतो आणि म्हणतो की जरा हळू बोला, आपल्याला पोलीस पकडून घेऊन जातील. त्यानंतर ते दोघंजण एका टेबलाच्या आड लपून बसतात आणि लक्ष्मीसुद्धा पडद्याच्या आड लपून बसलेली असते. लक्ष्मीला आठवतं की श्रीनिवास म्हणलेला असतो जानेवारीच्या पेमेंटच्या बिलामध्येच अफरातफर झालेली आहे आणि त्याची फाईल लक्ष्मीला सापडलेली असते. म्हणजे आता श्रीनिवासला निर्दोष सिद्ध करण्यासाठीचा खूप जबरदस्त मोठा असा पुरावा लक्ष्मीच्या हातामध्ये सापडलेला असतो. या सर्व सूत्राच्या मागे सुपर्णा असते. सुपर्णाने श्रीनिवासला या मोठ्या संकटामध्ये अडकवलेलं असतं, परंतु लक्ष्मी आणि सिद्धू श्रीनिवासला या संकटातून निर्दोष मुक्त करणार आहेत.